आज महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त माननीय पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब हजार वेळा येऊनही ते आम्हाला भेटले नाही, म्हणून आज त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे. खरं तर या कृषी प्रधान देशामध्ये शेतकरी म्हणून मला आज उलट लटकण्याची वेळ यायलाच नको होती. बंधूंनो, या भारत देशाला या भारत देशामध्ये पंच्याहत्तरवा शहात्तरवा कृषी अमृतमय उत्सव साजरा केला जातोय, परंतु खऱ्या अर्थानं ज्या योजना शेतकऱ्यांचा बळकटी करून घेण्यासाठी होते, परंतु या पंचायत समितीमध्ये सत्ता आणि पैसा याच्या बळावरती या गट विकास अधिकारी महोदयांनी ठेकेदारी वृत्तीचं जणू की पंचायत समिती हे माहेरघर झालेलं आहे आणि माझा शेतकऱ्याला या ठिकाणी आजाद देशाचा गुलामाने वागणूक दिली जाते. या ठिकाणी माझा शेतकऱ्याला उभं राहायला जागा नाही, कारण इथं ज्याच्याकडे पैसा आणि ज्याची सत्ता त्याला या ठिकाणी कामं दिलं जातात. रोहयो अंतर्गत कायदा म्हणतो की ग्रामीण भागातील एका माणसाला वर्षाने शंभर दिवसाचं काम दिलं पाहिजे, परंतु या महोदयांच्या आधिपत्याखाली कोकलेन आणि ठेकेदारी आणि जीसीपीच्या माध्यमातून हजारो कोट्यावधी रुपयाचा निधी लाटलेला आहे. म्हणून या महोदयांना जाग येऊ येण्यासाठी या ठिकाणी त्यांनी वापरलेला शेतकऱ्यांसाठी वापरलेल्या योजनेच्या धोरण जशा पद्धतीने उलट वापरतायत तशाच पद्धतीने आम्ही या ठिकाणी उलटा लटकून त्यांना आज निवेदन देणार आहोत.